प्रकरण 10, हिमालय प्रवास दुसरं चरण आणि कार्यक्षेत्र निर्धारण. पहिल्या हिमालय यात्रेनंतर 10 वर्ष निघून गेली. त्या दरम्यान बोलावण्याची आवश्यकता पडली नव्हती. प्रथमतः त्यांचे ज्या मुद्रेत दर्शन झाले होते ते तसेच होत राहिले. सर्व ठीक आहे एवढं बोलून संपर्क होत असे. अंतरात्म्यात त्यांचा समावेश सतत होत राही. आम्ही एकटे आहोत असं कधीच वाटलं नाही. नेहमी त्यांच्या सान्निध्याची अनुभूती असे. अशी 10 वर्ष निघून गेली. स्वातंत्र्य लढा चालू होता. याच दरम्यान अनुकूल ऋतू असतानाच हिमालयात येण्याचा आदेश पुन्हा झाला. दुसऱ्या दिवशी निघायची तयारीही केली. आदेशाची उपेक्षा करणं, विलंब करणं आम्हाला शक्यच नव्हतं. घरच्या मंडळींना जाण्याची कल्पना देऊन प्रातःकाळी ब्रह्ममुहूर्तावर निघण्याची तयारी केली. त्यावेळी सडक उत्तरकाशीपर्यंतच होती आणि पुढचा मार्ग तयार करण्याचं काम सुरू झालं होतं. रस्ता पाहिलेला होता. ऋतू पूर्वीच्या प्रवासा इतका थंडीचा नव्हता. मार्गात येणारे जाणारे भेटत होते. चट्टी म्हणजे मार्गात मुक्कामाची लहान धर्मशाळा, त्यासुद्धा अगदी रिकाम्या नव्हत्या. या खेपेस फारशा अडचणी जाणवल्या नाहीत. सामानही यावेळी जास्त नव्हतं. घरासारख्या सुखसोयी प्रवासात कशा राहणार? पण यावेळचा प्रवास असह्य नव्हता. पण सवयीचाही अभ्यास नव्हता. प्रवास फार त्रास न जाणवता सुरू राहिला. मागील खेपेस ज्या 3 परीक्षा घेतल्या होत्या त्यापैकी यावेळी एकही नव्हती. पुन्हा त्याच परीक्षा घेण्याची आवश्यकता वाटली नसावी. गंगोत्रीपर्यंतचा मार्ग माहितीचा होता. कुणास विचारपूस करण्याची गरजच भासली नाही. गंगोत्री ते गोमुखापर्यंतचा 14 मैलांचा प्रवास मात्र असा आहे की तिथं बर्फ वितळल्यावर दरवर्षी रस्ता बदलतो. शिलाखंड कोसळतात आणि इकडून तिकडे घरंगळतात. त्यामुळे लहान नाले सुद्धा मार्ग बदलतात. नवीन वर्षाचा रस्ता त्या भागातल्या जाणकाराला विचारूनच पार करावा लागे किंवा स्वतःचे अनुमानानुसार मार्गक्रमण करावे आणि मार्गात अडसर आला की परत फिरून रस्ता शोधावा लागे. असं करतच शेवटी गोमुखापर्यंत जाऊन पोचलो. त्यापुढील प्रवास गुरुदेवांच्या संदेशवाहकाबरोबर करायचा होता. तो सुद्धा सूक्ष्म शरीरधारी होता. तो छायापुरुष वीरभद्राच्या श्रेणीचा होता. गुरुदेव वेळोवेळी त्याच्याकडून अनेक कामं करून घेत असत. जितक्या वेळा आम्हास हिमालयात जावे लागले तितक्या वेळा नंदनवन आणि पुढे उंचीवर आणि तिथून परत गोमुखापर्यंतचा प्रवास त्याची जबाबदारी होती. त्याच्या मदतीनं आम्ही अपेक्षेपेक्षा कमी वेळेत आणि फार सुगमपणे तिथं पोचलो. मार्गात दोघंही मौन होतो. नंदनवनात पोचताच गुरुदेव सूक्ष्म शरीरात समोर प्रकट झाले होते.
त्यांना बघताच आमचे सात्विक भाव उचंबळून आले. डोळ्यात आनंदाश्रू होते, ओठ थरथरत होते. असं वाटलं की आपल्याच शरीराचा हरवलेला भाग पुन्हा गवसलाय आणि त्याच्या अभावी वाटणारी अपूर्णता आता पूर्ण झालीय. त्यांनी आमच्या मस्तकावर हात ठेवला. ते आमच्यावरील अगाध प्रेमाच्या प्रकटीकरणाचं प्रतीक होतं. अभिवादन आणि आशीर्वादाचा भाग इतक्यानच पूर्ण झाला. ऋषी सत्तांना पुन्हा भेटून पुन्हा मार्गदर्शन घेण्यास्तव जाण्याचा त्यांनी संकेत दिला. हे ऐकताच अंगावर रोमांच उभे राहिले. सत्ययुगातले प्रायः सर्वच त्याच दुर्गम हिमालय क्षेत्रात निवास करीत आले आहेत.
ऋषी शरीरांनी.
आमची पहिली भेटही तिथंच झाली होती. त्यांनी आपापल्यासाठी एक एक गुहा निश्चित करून घेतली आहे. शरीरचर्येस्तव त्यांना नियत स्थानाची आणि साधन सामग्रीची तशी गरज नसते. तथापि आपलं निर्धारित कार्य पूर्ण करण्यासाठी आणि आवश्यकतेनुसार परस्परांशी गाठी भेटी घेण्यासाठी त्यांनी सर्वांना एक एक स्थान नियुक्त करून ठेवलं आहे. प्रथम यात्रेत आम्ही फक्त प्रणाम करू शकलो होतो. आता दुसऱ्या यात्रेत गुरुदेवांनी त्यांच्यापैकी एकेकाशी आमची वेगवेगळी भेट करून दिली. परोक्षपणे आशीर्वाद तर आधीच मिळाला होता. आता त्यांचा संदेश ऐकण्याची संधी लाभली होती. ते दिसायला हलक्याशा प्रकाशपुंजासारखे दिसत होते, पण आता आमचे सूक्ष्म शरीर शुद्ध झाल्यामुळे त्या ऋषींचे सत्ययुगीन शरीर सुद्धा आम्हाला यथार्थपणे दिसू लागले होते. ऋषींविषयी संसारी जन जशी कल्पना करतात जवळजवळ तसेच ते दिसत होते. शिष्टाचाराचं पालन झालं. त्यांच्या चरणी डोकं ठेवलं. त्यांचा हात शिरावर पडताच त्या स्पर्शानं रोमांच उठलं आणि सर्वांगातून आनंदाच्या उल्हासाच्या उकळ्या फुटू लागल्या. कार्याविषयी गोष्ट निघाली. प्रत्येक ऋषी परावाणीनं म्हणत होते, आम्ही स्थूल शरीरानं जे कार्य सुरू केलं होतं ते आता पूर्णपणे थंडावलंय. फक्त ध्वंसावशेष शिल्लक आहे. आम्ही दिव्य दृष्टीनं त्या क्षेत्रांची आजची अवस्था पाहतो तेव्हा फार दुःख होतं. गंगोत्रीपासून ते हरिद्वारपर्यंत संपूर्ण परिसर ऋषीक्षेत्र होतं. तेथील एकांतात केवळ तपश्चर्येचंच कार्य चालत असे. उत्तरकाशी जमदग्नींचं गुरुकुल आरण्यक होतं. तसंच इतस्ततः अनेक ऋषींचे आश्रम संव्याप्त होते. अनेक ऋषी आपापलं नियत शोधकार्य आणि तपश्चर्या करण्यात मग्न असत. सध्या आपण राहतो तिथं देवतांचं स्थान असे. हिमयुगानंतर केवळ स्थानच बदलली नाही तर तिथं चालणारं कार्यही बदललं, पूर्णपणे समाप्त झालं. आज त्यांची केवळ चिन्हच उरली आहेत.
उत्तरखंडात ठिकठिकाणी देवी देवतांची मंदिरं तर उभारली गेली, त्यावर दान दक्षिणा घेऊन पुजाऱ्यांचा चरितार्थ चालावा हा हेतू. पण ऋषी कोण होते, काय करीत असत हे विचारणारे आणि त्याबद्दल सांगणारेही कोणी आढळत नाही. ऋषींचा कुठे नामोल्लेख देखील नाही. आमच्या दृष्टीनं तर ऋषी परंपरेचा एका दृष्टीनं विलय झालाय. ज्या ऋषींची आमच्याशी भेट झाली त्या सर्वांनी हीच व्यथा व्यक्त केली. निरोप देताना त्यांचे डोळे भरून आले होते. ते सर्व विषण्ण आणि व्यथित झालेले भासले. सर्वांची मनं उदास आणि भरून आलेली. पण आम्ही काय करू शकत होतो? इतके ऋषी जो कार्यभार उचलायचे तो भार पेलण्याचं सामर्थ्य आमच्यात तरी कुठे होतं? त्या सर्वांचे उदास चेहरे पाहून आमचं चित्तही द्रवलं, विचारात पडलं. भगवंतानं त्या लायक काही क्षमता दिली असती तर या देवपुरुषांना इतकं व्यथित पाहून निमूटपणे तसाच परतलो नसतो. आम्हीही स्तब्ध झालो, कारण आमचे डोळे भरून आले, अश्रू थांबेनात. एवढे थोर समर्थ ऋषी आणि इतके असहाय्य, इतके दुःखी. त्यांची ती वेदना आम्हाला विंचवाच्या डंखासारखी पीडा देऊ लागली. गुरुदेवांचा आत्मा आणि आमचा आत्मा बरोबर चालत होतो. परस्परांकडे बघताना त्यांच्या मुखावर उदासीनतेची छटा स्पष्ट दिसत होती. अरे रे भगवंता, कसा विपरीत काळ आला की ऋषींचा कोणीच वंशज वारस उपजला नाही. वंशनाश झाला की काय? ऋषी प्रवृत्तीचे कोणीही जिवंत नाही. ब्राह्मण आणि संत लाखांच्या संख्येत आहेत. त्यांच्यापैकी 10-20 सुद्धा प्राणवान जिवंत असते तर बुद्ध आणि गांधी समान त्यांनी महत् कार्य करून दाखवलं असतं. पण आता काय? कोण करेल हे सारं आणि कोणत्या सामर्थ्याच्या बळावर? हताश होऊन एक राजकन्या साश्रू नयनानं म्हणाली होती, को वेदान उद्धरिष्यती, वेदाचा उद्धार कोण करेल? तेव्हा कुमारील भट्ट म्हणाला होता, अद्याप कुमारील भूतलावर जिवंत आहे, असा शोक करू नकोस. जे बोलला ते त्यानं सत्य करून दाखवलं. आज तर कोणी ना ब्राह्मण ना संत, ऋषी तर फारच पुढची स्थिती आहे. आज तर कपटवेशधारी चित्रविचित्र सोंग घेऊन रंगलेल्या कोल्ह्याप्रमाणे संपूर्ण वनप्रदेशात धाक निर्माण करत आहेत. दुसऱ्या दिवशी परतल्यावरही आमच्या मनात दिवसभर असेच विचार सुरू राहिले. ज्या गुहेत निवास होता तिथं दिवसभर हेच चिंतन सुरू होतं. तथापि गुरुदेवांना ते स्पष्ट जाणवत होतं. माझी वेदना त्यांनाही व्यथित करीत होती. ते म्हणाले, असं करू, आता पुन्हा त्यांना भेटायला जाऊया. त्यांना सांगा, आपण म्हणाल तर त्या कार्यांचं बीजारोपण मी करू शकेन. खतपाणी तुम्ही द्याल तर पीक नक्कीच येईल. नाहीतर प्रयत्न केल्यानं आमच्या मनावरचं ओझं तरी कमी होईल. त्याचवेळी विचारून घ्या की शुभारंभ केव्हा आणि कसा करावा, त्याची रूपरेषा ठरवून द्या. मी काही ना काही अवश्य करीन. तुम्हा सर्वांची कृपा झाली तर या कोरड्या पडीक भूमीत हिरवळ निर्माण होईल.
गुरुदेवांच्या आदेशानं मी पेटत्या आगीतही उडी घेतली असती. जे होणार असेल ते होईल. प्रतिज्ञा करणं आणि प्राणपणानं ती पूर्ण करण्यासाठी प्राणपणाला लावणं एवढं तर आपल्या हाती आहे. विचार मनात उठत होते. गुरुदेवांना ते अंतर्यामी कळत होते. मी बघितलं की त्यांचं मुखमंडल ब्रह्मकमलासमान प्रफुल्लित झालं होतं. आम्ही दोघं स्तब्ध पण प्रसन्न होतो. परत जाऊन त्या सर्व ऋषींना भेटण्याचा निश्चय झाला. आमचं पुन्हा आगमन झालेलं पाहून प्रत्येकाला आनंदही झाला आणि आश्चर्यही वाटत होतं. मी तर हात जोडून आणि मस्तक लववून मंत्रमुग्धा समान उभा होतो. गुरुजींनी माझी इच्छा, आकांक्षा आणि उल्हास परोक्ष परावाणी त्यांना कळवलं आणि म्हटलं, हा निर्जीव नाही, जे बोलतो ते करूनही दाखवतो. आपण हे सांगा की तुमचं जे कार्य स्थगित झालं आहे त्याचं नवीन बीजारोपण कशा प्रकारे व्हावं? आपण जर त्यास खत पाणी लावीत राहिलो तर याचे परिश्रम वाया जाणार नाही. यानंतर त्यांनी गायत्री पुरश्चरणांच्या समापनास मथुरेस होणाऱ्या सहस्रकुंडी पूर्णाहुती यज्ञात याच छायारूपानं येण्यासाठी त्यांना निमंत्रण दिलं आणि म्हणाले, हा वानर आहे, पण हा आहे हनुमंत. हा अस्वल खरा पण आहे जांबुवंत. गिधाड असला तरी आहे जटायू. आपण यास निर्देश द्यावा आणि आशा बाळगावी. जे कार्य सुटलं आहे ते पुन्हा विनिर्मित होईल आणि अंकुराचा वृक्ष होईल. आपण निराश का व्हावं? हा गत 3 जन्मात दिलेल्या उत्तरदायित्वाचं निष्ठेनं वहन करत आहे, तर याच्यावर विश्वास का करू नये? चर्चा एकाशी सुरू होती, पण निमंत्रण पोचताच एक एक करून क्षणभरात सर्व जमले. निराशा संपली. सर्वांचे चेहरे आशेनं उजळले. पुढील कार्यक्रम ठरला. आजपर्यंत जी कार्य आम्ही सर्व करत आलो आहोत त्याची बीजं एका शेतात पेरावीत आणि रोपवाटिकेत रोपं तयार करावीत, जिथून रोपं सर्वत्र रोपली जातील आणि उद्यानं भरतील. ही शांतिकुंज निर्मितीची योजना होती, जी मथुरेतील निर्धारित निवासानंतर कार्यान्वित करायची होती. गायत्री नगर वसवायचं आणि ब्रह्मवर्चस संशोधन संस्थान उभारणं ही योजना सविस्तर समजावून देण्यात आली. अगदी काळजीपूर्वक ऐकून एक एक शब्द अंतःकरणात कोरून ठेवला आणि एक निश्चय केला की 24 लक्षांच्या पुरश्चरणानंतर या कार्यक्रमाची रूपरेषा तयार करून ती साकार करू. निश्चयपणे हे कार्य पूर्ण करूच. ज्या कार्यास गुरुदेवांचं संरक्षण आहे ते अयशस्वी होईल हे कदापिही शक्य नाही. एक दिवस आणखी थांबलो. त्यावेळी गुरुदेवांनी पूर्णाहुतीचं स्वरूप सविस्तर समजावून दिलं आणि म्हटलं, मागील वर्षाची स्थिती आणि घटनांची आम्ही बारकाईने निरीक्षण करीत आलो आहोत. त्यात जे निरुपयोगी वाटले त्यात सुधारणा करीत आहोत आणि यापुढे काय करायचं आणि त्याचं स्वरूप समजण्यासाठी यावेळी बोलावलं आहे. पुरश्चरणांची समाप्ती व्हायला आता फार जास्त काळ लागणार नाही. आता जे राहिलंय ते मथुरेस जाऊन पूर्ण करावं. आता तुमच्या जीवनाचा दुसरा अध्याय मथुरेहून सुरू होईल. प्रयागनंतर मथुरा हेच देशाचं मध्यवर्ती केंद्र आहे.
येण्या जाण्याच्या दृष्टीनं सोयीचं आहे. स्वराज्यप्राप्तीनंतर तुमचं राजकीय कर्तव्य पूर्ण होईल, पण ते कार्य एवढ्यानं पूर्ण होणार नाही. राजकीय क्रांती तर होईल, आर्थिक क्रांती व इतर संबंधित कार्य शासन करेल. तथापि त्याशिवाय 3 क्रांती शेष आहेत. त्या धर्मतंत्राद्वारेच पूर्ण कराव्या लागतील. त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. या देशात शूरवीरांची उणीव होती म्हणून देश परतंत्र झाला असं नाही. आक्रमकांशी येथील वीर लढू शकत नव्हते असंही नाही. आंतरिक पतन आणि दुर्बलता यांनी देशाला पराभवाच्या गर्तेत ढकललं. आक्रमकांनी त्या दुर्बलतेचा फायदा घेतला इतकंच. नैतिक क्रांती, बौद्धिक क्रांती आणि सामाजिक क्रांती संपन्न करावयाच्या आहेत. यासाठी उपयुक्त व्यक्तींचा संग्रह करणं आणि त्यांच्याशी संबद्ध उपयुक्त विचार प्रकट करणं आतापासूनच आवश्यक आहे. यासाठी तुम्ही आपलं घर गाव सोडून मथुरेस जाण्याची तयारी करावी. एखादं लहानसं घर घेऊन एक मासिक सुरू करावं. त्याचबरोबर क्रांतीच्या संदर्भात आवश्यक ज्ञान देणारं प्रकाशन कार्यही सुरू करावं. सध्या तुमच्याकडून इतकंच होऊ शकेल. थोड्याच अवधीत तुम्हाला महर्षी दुर्वासांच्या तपस्थलीत मथुरेत एक भव्य गायत्री मंदिर निर्माण करायचं आहे. तेथे सहयोगी परिजन येत जात राहतील. त्यानंतर 24 महापुरश्चरणांच्या समापनार्थ पूर्णाहुती स्वरूप एक महायज्ञ करायचा आहे. अनुष्ठान परंपरेत जपाबरोबर यज्ञाची प्रथा आहे. तुमची 24 लक्षाची 24 अनुष्ठानं पूर्ण होत आली आहेत. त्यासाठी एक सहस्त्र कुंडाच्या यज्ञशाळेत 1000 गायत्री उपासक 24 लाख मंत्राहुती देतील. त्याच प्रसंगी एक विशालकाय संघटना उभी राहील. तिच्याद्वारे धर्मतंत्राद्वारे लोकशिक्षण आणि जनजागृतीच्या कार्यास प्रारंभ होईल. हे अनुष्ठान पूर्तीचं प्रथम चरण आहे. जवळजवळ 24 वर्षात या उत्तरदायित्वाच्या पूर्तीनंतर तुम्हाला सप्त सरोवर हरिद्वारला जायचं आहे. ऋषींची विस्मृत परंपरा पुनर्जीवन करण्याचं जे आश्वासन तुम्ही दिलं आहे,
ते कार्य पूर्ण करावयाचे आहे.
मथुरेच्या कार्यपद्धतीची आधीपासून अंतापर्यंत एक विस्तृत रूपरेषा त्यांनी समजावून सांगितली. याच काळात आर्ष साहित्याचा अनुवाद, प्रकाशन आणि प्रचाराचं तसंच गायत्री परिवाराची संघटना व त्याच्या सदस्यांना कार्य सोपवण्याची रूपरेषा त्यांनी समजावून दिली. जो आदेश कराल त्यात लवमात्र उणीव राहणार नाही असे आश्वासन मी त्यांना पहिल्या भेटीप्रमाणेच दिले. तथापि एक संदेह माझ्या मनात सतत होता. इतक्या प्रचंड कार्यासाठी आवश्यक ती धनशक्ती आणि जनशक्ती कुठून लाभेल? माझ्या मनातील संदेह जाणून गुरुदेव हसले आणि म्हणाले, या साधनांसाठी काळजी करण्याचं कारण नाही. जे तुमच्याजवळ आहे ते पेरण्यास सुरुवात करा. त्याचं पीक 100 पटीनं पिकेल आणि सोपवलेलं कार्य पूर्णत्वास जाण्याचा सुयोग लाभेल. आमच्याजवळ काय आहे, ते कसं आणि कुठे पेरायचं, त्याचं पीक केव्हा आणि कसं येईल याची संपूर्ण माहिती त्यांनी मला दिली.
त्यांनी जे जे सर्व काही म्हटलं ते मनात गाठ बांधून ठेवलं. विसरण्याचा प्रश्नच नव्हता. मनात उपेक्षा बुद्धी असली तरच विसर घडतो. सेनापतीचा आदेश सैनिक कुठे विसरतो? आमच्या दृष्टीनं अवज्ञा आणि उपेक्षा यांचा प्रश्नच नव्हता. वार्ता समाप्त झाली. यावेळी 6 महिने हिमालयात राहण्याची आज्ञा झाली. तेथील सर्व व्यवस्था करून ठेवली होती. गुरुदेवांच्या वीरभद्रानं आम्हाला गोमुखापर्यंत पोचवून दिलं. तिथून आम्ही निर्दिष्ट स्थानी गेलो. तिथे 6 महिने साधना पूर्ण करून घरी परत आलो तेव्हा स्वास्थ्य उत्तम होतं, प्रसन्नता आणि गांभीर्य मात्र वाढलं होतं. प्रतिभेचं वलय मुखाभोवती पसरलं होतं. जे जे भेटले ते ते म्हणाले, असं वाटतं की हिमालयात कुठेतरी मोठ्या सुखसोयीचं स्थान असावं, तुम्ही तिथं जाता आणि स्वास्थ्य लाभ घेऊन परत येता. आम्ही यावर हसण्यापलीकडे काहीच प्रत्युत्तर दिलं नाही. आता गावाहून मथुरेला जायची तयारी करत होतो. एकदा दर्शनासाठी तेवढा मथुरेस आलो होतो, पण तिथं कुणाशीच परिचय नव्हता. तिथं गेलो आणि अखंड ज्योती प्रकाशनासाठी भाड्यानं घर घ्यायचा विचार केला. त्या काळातही घराची टंचाई असे. खूप शोधूनही घर सापडत नव्हतं. पाहता पाहता घिया मंडी इथं पोचलो. एक घर रिकामं सापडलं. फार दिवसापासून रिकामं पडलं होतं. घर मालकीण एक म्हातारी होती. तिनं 15 रुपये भाडं सांगितलं आणि किल्ली हातात ठेवली. आज जाऊन पाहिलं तर घरात एकूण लहान मोठ्या अशा 15 खोल्या होत्या. घर होतं जुनं पुराणं, पण 1 रुपया एक खोली भाड्याच्या दृष्टीनं महाग नव्हतं. आमचं काम भागणार होतं. पसंत पडलं आणि एका महिन्याचं भाडं म्हातारीच्या हातावर ठेवलं. म्हातारी फारच खुश झाली. घरी जाऊन सामान घेऊन आलो आणि बायको मुलांसह येऊन त्या घरात राहू लागलो. साऱ्या मोहल्ल्यात कुजबूज सुरू झाली. जणू आमचं त्या घरात राहणं हा त्यांना आश्चर्याचा विषय वाटत होता. विचारपूस केली. लोकांनी सांगितलं, हे भूताटकीनं झपाटलेलं घर आहे, भूत बंगला आहे. जो इथे आला तो जीव गमावून बसला. कुणीच तिथे टिकलं नाही. किती आले आणि धन प्राण गमावून बसले आम्ही पाहिले. शेवटी सर्व पळून गेले. तुम्ही बाहेर गावचे आणि नवखे म्हणून या धोक्यात सापडलात. तुमच्या कानावर टाकलंय. असं नसतं तर 3 मजली 15 खोल्यांचं घर रिकामं का पडून राहावं? तुम्ही समजून उमजूनही त्यात राहत आहात, नुकसान करून घ्याल. इतकं स्वस्त आणि इतकं उपयोगी घर दुसरीकडे मिळत नव्हतं. तेव्हा तिथेच राहायचा निश्चय केला. तिथं भूताटकीचा प्रकार होत आहे खरंच होतं. रात्रभर छतावर गोंधळ आणि दंगामस्तीचा आवाज येई. खदखदून हसण्याचे, रडण्याचे, भांडणाचे आवाज येत. त्या घरात वीज नव्हती. कंदील लावून वर गेलो. काही स्त्री पुरुषांच्या आकृत्या मागे पुढे पळताना दिसल्या, मात्र प्रत्यक्ष समोर भेट झाली नाही. त्यांनी आमचे काहीच नुकसान केले नाही. असा क्रम 10 दिवस सुरू होता. एके दिवशी आम्ही रात्रीच्या 1 वाजेच्या सुमारास वरच्या मजल्यावर गेलो. हातात कंदील होता. पळणाऱ्यांना थांबायला सांगितलं. ते थांबले. आम्ही म्हणालो, तुम्ही बरीच वर्ष या घरात राहत आहात. असं करा की वरच्या मजल्याच्या 7 खोल्यात तुम्ही गुजराण करा, खालच्या 8 खोल्यात आम्ही राहू.
आपण सर्व याप्रमाणे करार खुशीनं मान्य करू.
तुम्हालाही त्रास नको आणि आम्हालाही त्रास होऊ नये.
यावर कुणीही काही बोललं नाही. उभे मात्र राहिले होते. दुसऱ्या दिवसापासून सर्व वातावरणच बदलून गेलं. आमच्याकडून आम्ही कराराचं पालन केलं की ते सर्व त्यावर सहमत झाले. छतावर कधी कधी चालण्या फिरण्याचा आवाज यायचा, पण आमची झोप मोडेल, मुलं घाबरतील किंवा इतर कामात अडथळा होईल असा उपद्रव पुन्हा झाला नाही. आम्ही स्वतःच्या खर्चानं या घराची डागडुजी करून घेतली. अखंड ज्योती मासिक पुन्हा इथूनच सुरू केलं. परिजनांशी पत्रव्यवहार इथूनच सुरू केला. पहिल्या वर्षातच सुमारे 2000 ग्राहक लाभले. ग्राहकांशी पत्रव्यवहार सुरूच होता आणि त्यांना चर्चेसाठी सुद्धा बोलावू लागलो. अध्ययन सुरू होतच. रोज फिरायला जाताना 2 तास वाचन व्हायचं. अनुष्ठानही आमच्या लहानशा पूजेच्या खोलीत सुरू असायचं. काँग्रेसच्या कामाऐवजी आता लेखनाच्या कार्याला अधिक गती दिली. अखंड ज्योती मासिक, आर्ष साहित्याचा अनुवाद, धर्मतंत्राद्वारे लोकशिक्षणाची रूपरेखा यावरच लेखन सुरू ठेवलं. मासिक आपल्या स्वतःच्या हँडप्रेसमध्ये छापलं जाई. इतर साहित्य दुसऱ्या प्रेसमधून छापून घेत असू असा उपक्रम सुरू झाला. तथापि सतत पुढील कार्याचं चिंतन होत राहिलं. पुढे प्रकाशनाचं कार्य मोठ्या प्रमाणावर करायचंय, प्रेस लावायचं आहे, गायत्री तपोभूमीचं भव्य भवन निर्माण करावयाचं आहे, विशाल स्वरूपाचा यज्ञ करायचा आहे. इतका विशाल की महाभारतानंतर असा झालेला नाही. यासाठी प्रचंड धनशक्ती आणि जनशक्ती कशी प्राप्त होईल? त्यासाठी गुरुदेवांचा तोच संदेश डोळ्यांसमोर उभा राहायचा, पेरा आणि कापा. तो आता समाजरूपी शेतात कार्यान्वित करावयाचा होता. खऱ्या अर्थानं अपरिग्रही ब्राह्मण बनायचं होतं. सतत अशा कार्याचे विचार आणि रूपरेषा डोक्यात भ्रमण करीत राही. नवे युग मोठ्या वेगानं येत आहे, त्याला आता कोणी थांबवू शकणार नाही. प्राचीन काळच्या महान परंपरांची पुन्हा एकदा प्रतिष्ठापना व्हायची आहे. मध्यकाळाच्या दुष्ट परंपरा आणि विषम प्रवृत्ती नष्ट होऊ घातल्या आहेत. त्यासाठी आवश्यक ती व्यवस्था महाकाळ स्वतः करीत आहे. त्यासाठी आवश्यक ते आधार उत्पन्न करीत आहेत. युगाचे परिवर्तन होणे अवश्यभावी आहे. आमचे हे लहानसे जीवन याच गोष्टीची घोषणा करण्यासाठी, त्याची सूचना देण्यासाठी उपयोगी होणार आहे. पंडित श्रीराम शर्मा आचार्य.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.